बऱ्याच दिवसांपासून तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होत्या की साध्या सोप्या पद्धतीत दही वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी दाखवा. तर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सला मान देऊन असा विचार केला एकदा दही वडे होऊनच जाऊ द्या. तर आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीत कापसाहून मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे आणि परफेक्ट योग्य प्रमाण घेऊन दही वडे घरच्या घरी कसे बनवायचे त्याची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. दही वडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एका भांड्यामध्ये इथे आपण मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. मेजरिंग कप तुमच्याकडे नसेल तर घरातल्या एखाद्या कोणतीचं वाटीचं प्रमाण घ्या आणि घेतलेली जिन्नस त्यानेच तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. ज्या कपने अर्धा कप उडीद डाळ घेतली ना, अगदी त्याच कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात मुगाची डाळ घेतलेली आहे. म्हणजे दोन्ही डाळींचं प्रमाण एकसारखं किंवा इक्वल असावं. उडीद डाळीमध्ये असं हे मुगाची डाळ घातल्यामुळे तुमचे वडे अगदी मऊसूत कापसासारखे तयार होतात. पाव चमचा किंवा दाण्यांमध्ये मोजाल तर साधारणतः एक वीस ते बावीस आपण इथे मेथी दाणा घेतलेला आहे. मेथी दाणा घातल्यामुळे पीठ पटकन फुगायला मदत होतं. अजिबात यामध्ये सोडा इनो घालण्याची तुम्हाला गरज लागत नाही, म्हणून मेथी दाणा आपल्याला जरूर घालायचा आहे. डाळी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतलेल्या डाळींमध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि अर्धा तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. डाळी खूप जास्त आपल्याला भिजत ठेवायचं नाही, त्याने तुमचे वडे कडक होऊ शकतात. तर झाकून फक्त अर्धा तासासाठी आपण ठेवून देणार आहोत. जास्तीत जास्त एखाद तास तुम्ही ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त अजिबात तुम्हाला हे भिजत ठेवायचं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता अर्धा तासानंतर मस्त डाळ छान फुलून तयार झालेली आहे. आता ही फुललेली डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. डाळ वाटताना अगदी कमीत कमी पाणी घालून तुम्हाला घट्टसर मात्र अगदी बारीक डाळ वाटून घ्यायची आहे. सुरुवातीची बॅच वाटण्यासाठी फक्त दोन चमचे पाणी वापरलेलं आहे. भांडं असं भांड्यावर उलटं करून बघितलं तरी अजिबात पडत नाही, इतपत आपल्याला ही डाळ छान घट्टसर वाटून घ्यायचं आहे. अगदी हाताने आपल्याला ही काढता येईल इतपत आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. दोन्ही बॅच डाळीच्या वाटून घेतलेल्या आहेत. इतकी डाळ वाटण्यासाठी फक्त तीन ते चार चमचेच आपण डाळ भिजवलेलंच पाणी वापरलेलं आहे. आता काय करायचं आहे, एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ आपल्याला साधारणतः एक पाच सहा मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. असं छान फेटलं की हे मस्त हलकं होतं. रंग तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा थोडासा पांढरा आणि मस्त पीठ फुलल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. तर इथे साधारणतः एक सात ते आठ मिनटं पीठ आपण छान फेटून घेतलेलं आहे. असं फेटलेलं पीठ आपण झाकण लावून एक साधारणतः दहा बारा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल, खिडकीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये येत असेल तर उन्हामध्ये तुम्ही हे भांडं ठेवू शकता. म्हणजे ऊब लागल्यामुळे पटकन हे पीठ छान फर्मेंट होतं. असं पीठ छान फेटून असं थोडंसं भिजत ठेवलं की तुम्हाला यामध्ये सोडा वगैरे घालण्याची अजिबात गरज लागत नाही. अगदी छान वडे तुमचे तयार होतील. साधारणतः एक पंधरा मिनिटांनंतर बघू शकता पीठ मस्त फुललेलं आहे आणि अगदी हलकं फुलकं झालेलं आहे.
ज्या वेळेस तुम्हाला वडे बनवायचे असतील त्या आयत्या वेळेस तुम्हाला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि फक्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, कारण हे पीठ मस्त यामध्ये हवा भरलेली आहे. अगदी हलकं फुलकं पीठ तुमचं तयार झालेलं आहे. असं हे पीठ वडे बनवण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे. दुसरीकडे एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा वाडग्यामध्ये आपण भरपूर साधं पाणी काढून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर फ्रीजमधलं थंडगार पाणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामध्ये पाव चमचा मीठ घातलंय आणि अगदी चिमूटभर हिंग घालून छान एकजीव करून घेतलेला आहे. पाणी शक्यतो फ्रीजमधलं किंवा नॉर्मली आपलं साधं थंड असावं. गरमागरम वडे तळलेले डायरेक्ट आपण या पाण्यामध्ये काढून घेणार आहोत. तर हे पाणी सुद्धा दोन मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. वडे तळण्यासाठी एका कढईमध्ये छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला आवश्यकतेनुसार छोट्या छोट्या भजी सोडायची आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठ अगदी आतपर्यंत हलकं फुलकं झाल्यामुळे भजी तेलामध्ये घातल्यानंतर पटकन ती तेलावर तरंगायला लागलं, म्हणजे शंभर टक्के तुमचं पीठ अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. शंभर टक्के तुमचे वडे अगदी पोकळ आणि मस्त होणार आहे. तर असे हे साधारणतः एक पाच सहा वडे आपण सोडलेले आहेत. मस्त तेलावर वडे छान तरंगायला लागलेले आहेत, म्हणजे शंभर टक्के तुमचे वडे आतमधून अगदी हलके पोकळ आणि मऊसूत झालेले आहेत. दोन्ही बाजूने वर खाली करत एक तीन ते चार मिनिटं लाईट गोल्डन रंगावर आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचं आहे. तळलेले हे गरम गरम वडे ताटावर न काढता डायरेक्ट मगाशी आपण हिंग मिठाचं थंड पाणी केलेलं होतं ना, त्यामध्ये डायरेक्ट आपल्याला घालायचं आहे आणि असं थोडंसं वर खाली करायचं आहे. म्हणजे असं हे वडे तळायचे आहेत. गरम गरम वडे तुम्हाला त्यात हिंग आणि मिठाच्या थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. जेव्हा गरम आणि थंडचं कॉम्बिनेशन एकत्र होतं तेव्हा तुमचे हे वडे यामध्ये पाणी भरलं जातं आणि ते छान फुलायला मदत होतात. म्हणून असे हे पटकन तळल्यानंतर सगळे वडे असे आपण पाण्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता याला झाकण न लावता असंच एक पाच दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. वडे मस्त छान टम्म फुलून तयार होतात आणि अगदी सॉफ्ट होतात. कप किंवा दोनशे ग्राम डाळीसाठी साधारणतः एक चारशे ते साडेचारशे ग्राम आपण इथे दही घेतलेलं आहे. दही थोडंसं घट्ट किंवा क्रीमी असावं. चारशे ग्राम दह्यासाठी इथे आपण साधारणतः अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे. आता याला छान आपण फेटून घेणार आहोत. तोपर्यंत फेटायचं आहे, यामध्ये छान साखर संपूर्ण विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. तर साखर संपूर्ण दह्यामध्ये विरघळलेली आहे आणि तुम्हाला हवं असेल तर इथे थोडीशी तुम्ही वेलची पूडसुद्धा वापरू शकता. तर असं हे गोड दही दही वड्यांसाठी आपलं तयार झालेलं आहे. बाजूला ठेवून देणार आहोत. वडे इथे आपण सुरुवातीला भिजत ठेवलेले होते. साधारणतः आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. वड्यांनी पाणी हवं तितकं शोषून घेतल्यामुळे छान टम्म फुगलेले आहेत. वडे आपल्याला असं हे थोडेसे हलक्या हलक्या हाताने दाबून घ्यायचं. यामध्ये एक्स्ट्रा जे पाणी असेल सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. तर असा हा वडा तुम्ही बघू शकता किती मऊ झालेला आहे. एक वडा तुम्हाला इथे मी फोडून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता अगदी सॉफ्ट झालेला आहे, आतपर्यंत शिजलेला आहे. अगदी परफेक्ट असे दही वड्यांसाठी तुमचे हे मऊसूत, कापसापेक्षा मऊसूत असे वडे तयार झालेले आहेत. सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि प्रमाण घेऊन तुम्ही असे हे वडे नक्की करून पहा आणि शंभर टक्के हलवाईपेक्षा सुद्धा मस्त दही वडे घरामध्ये तुम्हाला तयार करता येतील.
अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे वडे असे हे छान यातलं पाणी काढून दाबून दाबून एका ताटावर आपण काढून घेतलेलं आहे. तर अशी ही सुरुवातीची पूर्वतयारी आपली झालेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात दही वडे बनवायचं असेल, छोटा मोठा कार्यक्रम असेल तर अशी ही पूर्वतयारी फ्रीजमध्ये करून ठेवली की आयत्या वेळेस दही वडे तुम्हाला घरामध्ये तयार करता येतील. तर अशी आपली ही पूर्वतयारी सुरुवातीची झालेली आहे. आता आपण फायनली दही वडे कसे मांडायचे ते बघणार आहोत. ज्या आयत्या वेळेस तुम्हाला दही वडे सर्व करायचे असतील त्या आयत्या वेळेस तुम्हाला यामध्ये आवश्यकतेनुसार वडे काढून घ्यायचे. मी यामध्ये एक सात आठ वडे काढून घेतलेले आहेत आणि दह्यामध्ये असे हे छान आपल्याला डीप करून घ्यायचं आहे. असं केलं की वडेसुद्धा दही थोडंसं शोषून घेतात आणि आतमध्ये अगदी मऊसूत होतात. ऑथेंटिक दही वडे बनवण्याची हीच योग्य पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा दही वडे नक्की करून पहा आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला आवश्यकतेनुसार असे वडे काढून घ्यायचे, त्यावर भरपूर असं गोड दही काढून घ्यायचं आहे. यावर ना काश्मीरी मिरची पावडर, ज्यामध्ये अजिबात गरम मसाले नसतात, फक्त मिरची पावडर असते, ती अशी थोडीशी भुरभुरून घ्यायची आहे, म्हणजे याला फ्लेवर अगदी गावठी येत नाही. जिऱ्याची पूड भुरभुरणार आहोत. जिऱ्याची पूड आपण घरीच तयार केलेली आहे. एक कपभर जिरं हलक्याशा बदामी रंगावर खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घेतलं आणि मिक्सरला पूड करून घेतलेली आहे. थोडासा चाट मसाला यावर आपण भुरभुरलेला आहे. थोडंसं तुम्ही सैंधव मीठ जरी भुरभुरलं तरी सुद्धा चालू शकेल. आवश्यकतेनुसार इथे आपण चिंच गुळाची चटणी घालणार आहोत. चिंच गुळाची चटणी मी घरीच बनवलेली आहे, त्याची रेसिपी कधीतरी पुन्हा शेअर करेल. तुम्ही रेडीमेड मिळते ती सुद्धा वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी पुदिन्याची चटणी सुद्धा यावर घालून वडे खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी सुद्धा अगदी मस्त लागतात. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि अगदी मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे, कापसाहून मस्त मऊसूत असे वडे तुमचे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. एक वडा कट करून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता अगदी आतपर्यंत किती छान झालेला आहे. ज्यांना दात नाहीत, आजी आजोबा असतील, अगदी लहान बाळं असतील, ती सुद्धा आवडीने खातील इतके मऊसूत तुमचे हे वडे तयार झालेले आहेत. एक कप डाळीपासून साधारणतः पंधरा ते सतरा तुमचे हे दही वडे तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.